सुरुवातीला तर सर्वच वातावरण त्या ठिकाणी निश्चित पॉझिटिव्ह होतं, परंतु उमेदवारी उशीर मिळाल्या कारणाने त्याचा निश्चित त्या ठिकाणी मोठा फटका बसला.
एक Maharashtra.
या घ्या मध्ये त्यांना एक एक भाई चंद्रशेखर आझादांचा आझाद समाज पार्टी, भाई चंद्रशेखर आझाद यांचा आझाद समाज पार्टीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जिंदाबाद जिंदाबाद,
चंद्रशेखर भाई जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
भाई चंद्रशेखर आझाद जिंदाबाद,
आझाद समाज पार्टी जिंदाबाद, आझाद समाज पार्टी जिंदाबाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, तिसरे महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद,
त्या काय घ्यात पहिले ते तसलं दिलं आमचं.
जावेद आवेद.
हो.
मागील तीन महिन्यापासून दोन हजार चोवीस या वर्षी पंचवार्षिक या लोकसभेच्या निवडणुका झाल्या, तर त्याच्यामध्ये विविध पक्षांनी आपापली बाजी प्रणाला लावली होती. यापैकी आझाद समाज पार्टीचे भाई चंद्रशेखर आझाद यांनी उत्तर प्रदेश येथील नगीना या लोकसभा मतदारमधून आपली उमेदवारी जाहीर करून जोरदार प्रचार केला होता. धुळे जिल्ह्यातनं नाही तर पूर्ण Maharashtra तनं सर्व कार्यकर्ते आम्ही त्या ठिकाणी जाऊन त्यांच्या प्रचाराला हातभार लावला. त्याच्यानंतर भाईंना जे काय सहकार्य करता येईल ते आम्ही सहकार्य केलं आणि पूर्ण Maharashtra तनं नाही तर पूर्ण देशातनं भाईंसाठी लोक वेगवेगळ्या माध्यमातून मदत करत होते. भाई चंद्रशेखर आझाद यांनी खऱ्या अर्थाने आज आंबेडकरी विचारधाऱ्याचा जर कोणी वारसदार असेल तर तो या भारतामध्ये भाई चंद्रशेखर आझाद असंच म्हणावं लागेल. आणि अभूतपूर्व असं यश भाई चंद्रशेखर आझाद यांना एक लाख एक्कावन्न हजार मतांनी ते निवडून आले. मोदींना सुद्धा त्या ठिकाणी एक लाख पन्नास हजारच्या वर मतं मिळाले नाही. त्या ठिकाणी उत्तर प्रदेशमध्ये भाई आझाद यांनी त्यांच्यापेक्षा जास्त मतं घेऊन आंबेडकरी समाजाचा एक मान उंचावली आहे आणि लवकरच भाई चंद्रशेखर आझाद यांच्या माध्यमातून सर्व भारतभर आझाद समाज पार्टी भीम आर्मी एका मोठ्या ताकदीने परत उभी राहील आणि भविष्यातले जे काही प्रश्न असतील, Maharashtra तले असतील, देशातले असतील आणि गावपातळीचे प्रश्न असतील, आम्ही भाई चंद्रशेखर आझाद यांच्या माध्यमातून ते सोडवू असा मला निर्धार करतो. जय भीम, जय हिंद, जय Maharashtra.